बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला ना आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मारा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ <laughs> काळजी करू नकोस आजी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगा भरून देतोय <laughs> जय लिंबू हो <laughs> अंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आय अंगारा वेळ आता लावू नको माझे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तुझ्या घरी नाही या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबा पुढे बसा देवा माझं दे लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलगा नाही मला एक मुलं द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बोलके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारात देतो नीट सांभाळून ठेव आणि काय <laughs> जय अमरेश देव प्राण शक्ती कपूर अजित अमरेश कुरी करा या बालिकेची सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी आणि अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल गोष्ट हाय लय सिंपल हंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको ना आवडले खूप नको चोप ये बाबा तुला घाई झाली ना बस बस बाबांकडे बस <laughs> बाबा मला रात्री झोप येत नाही मी ते क्रिकेटचे स्वप्न करतात आणि मी दचकून झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे खबर नकोस आणि मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतोस पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईच बनवून देतो <laughs> <laughs> जय गावस्कर कपिल असतात कपिल देवाच्या सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कावणे सिन्हा गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावरील सावनी। <laughs> मारा एक फटका आणि जाऊद आणि करा माझी ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विस्की आता आणतोस का नंतर बाबा बोलू नको काय मी गावठी बीत नाही काय आणि चल जा घाई मागा पुढे पाहू नको दिवस आणि तो

Tahun di zaman